हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप जास्त झटपट होणारी एक रेसिपी दाखवणार आहे. जास्त वेळ न घालवता चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
उपवास सोडण्यासाठी सुद्धा तुम्ही हा पदार्थ करू शकता किंवा इतर वेळेस टिफिनसाठी सुद्धा करू शकता. आदल्यामधल्या वेळेत कधी तुम्हाला वाटलं की काहीतरी छान चटपटीत हवं आहे यार, तेच तेच खाऊन कंटाळा आला आहे, त्यावेळेससुद्धा तुम्ही हे करू शकता. तर इथे आपण रेसिपीला सुरुवात केलेली आहे. मी हे बटाटे उकडून घेतलेले आहेत. आणि हां, मला इथे एक तुम्हाला प्रश्न करायचा आहे. तर काही होतं ना, प्रत्येक वेळी म्हणजे तुम्ही मला खूप सारे सजेशन देत असता किंवा सांगत असता तर खूप छान वाटतं. आणि मी जसं तुम्हाला काहीतरी नवीन डिश शिकवते तुम्ही मला खूप thank you वगैरे म्हणता, पण त्याचबरोबर मला तुमच्याकडनं खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळतात. जसं की आता इथे मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे. बऱ्याचदा काय होतं, असा बटाटा निघतो, तर मला ही गोष्ट खरंच माहीत नाही आहे की हा बटाटा घ्यायचा असतो की मग त्याचं काळं काढून म्हणजे तो यूज करू शकतो की तो बटाटाच घ्यायचा नसतो भाजीमध्ये वापरात. आता सध्या तरी मी घेतला आहे, पण प्लीज मला नक्कीच कमेंट करून सांगा ज्यांना माहीत असेल की असा बटाटा घेतलेला चालतो की मग घ्यायचाच नसतो. तर हां, आणि एक गोष्ट अजून, शेजारी काम चालू असल्यामुळे पूर्ण दिवसभर आवाज असतो, एडिटिंगला जमत नाही, त्यामुळे थोडे दिवस प्लीज हा आवाज सहन करा आणि माझे व्हिडिओ पाहत जा जसे तुम्ही नेहमीच पाहता. तर आज आपण नेहमीच वेगवेगळ्या पद्धतीने बटाट्याचं काही ना काही करत असतो, पण उपवास सोडताना काहीतरी छान असं वाटतं, काहीतरी छान असावं, काहीतरी चटपटीत असावं. नेहमीचं तेच तेच खाऊन कंटाळा आलेला असतो बऱ्याच जणांना, तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आलेला असतो. त्यावेळी आपण नक्कीच ही डिश ट्राय करू शकतो. तर आता इथे अशा पद्धतीने मी सगळे बटाटे सोलून घेतलेले आहेत पहा. ह्याचे मी आता लहान लहान तुकडे करून घेणार आहे. आणि मला समजतंय व्हिडिओमध्ये आवाज खूप जास्त आहे बॅकग्राऊंडला, पण मी काहीच करू शकत नाही आहे, त्यासाठी खरंच पुन्हा एकदा सॉरी तुम्हा सगळ्यांना. तर आता हे छान असे व्यवस्थित फोडून घेते बघा मी, असे मोठे मोठेच तुकडे ठेवणार आहे. तुम्हाला जसे आवडत असतील त्या पद्धतीने तुम्ही ह्याचे तुकडे केलेत तरी चालतील, चाकूने केले तरीसुद्धा चालणार आहे, पण चाकूपेक्षा हाताने केलेले तुकडे छान वाटतात जास्त. तर आता इथे संपूर्ण बटाटा अशा पद्धतीने मी छान तुकडे करून घेतलेला आहे पहा त्याचा. तर आता हे साईडला ठेवून देऊया आपण. आणि या रेसिपीसाठी आपल्याला खूप जास्त साहित्य लागणार नाही आहे, फक्त दोन साहित्यांची गरज आहे की जी पाहिजेनच म्हणजे ह्या रेसिपीसाठी. तर ते म्हणजे एक तर कांदा आणि दुसरी गोष्ट काय ते मी पुढे तुम्हाला सांगते. तर इथे दोन कांदे घेतलेत मी, तुम्ही पाहू शकता. हे आपल्याला कट करून घ्यायचेत. तर इथे एक कांदा मी आधी कट करून घेतला, खरं तर त्यावेळी व्हिडिओ स्किप झाला माझ्याकडनं. तर मग आता दुसरा कांदा परत एकदा तुम्हाला मी कट करून दाखवते.
अशा पद्धतीने एक कांदा कट करून घेतलेला आहे. पण आता पहा हा कांदा कसा कापायचा आहे आपल्याला. अगदी असे पातळ पातळ जेवढं जमेल तुम्हाला तेवढा पातळ असा हा उभा चिरून घ्यायचा आधी, कारण की बऱ्याच वेळा मी म्हणते ना की आपल्याला खूप बारीक कापायचा नाही आहे पण उभा कापून मधनं कट द्या, मग बहुतेक वेळा काही लेडीजला नाही समजत, तर त्यांच्यासाठी म्हणून दाखवते की अशा पद्धतीने ज्यावेळेस मी म्हणते ना की उभा कापून कांदा आपल्याला मधनं फक्त एक कट द्यायचा आहे, तर तो या पद्धतीने असा कट द्यायचा असतो. आणि जे पुढचं जे नाक असतं कांद्याचं ते काढून टाकायचं, म्हणजे मग कांदा सुट्टा व्हायलासुद्धा मदत होते आणि ते खाल्लेलं चांगलं नसतं असं मी ऐकून आहे, त्यामुळे मग ते शक्यतो काढून टाकायचं. इथे आपला कांदा चिरून झालेला आहे. आता दुसरा पदार्थ तो म्हणजे टोमॅटो. कांदा आणि टोमॅटो लागणारच आहे आपल्याला, त्यामुळे ते स्किप करता येणार नाही, कारण की बहुतेक वेळा मग कमेंट येते अशी की ताई टोमॅटो नाही आहे मग काय करू. पण काही गोष्टींसाठी स्पेसिफिक पदार्थ लागतातच, तर ते वापराच. आता ठीक आहे, आत इथे टोमॅटो चिरून घेताना पहा मी त्या बिया काढून टाकल्या, ते त्या बिया घ्यायच्या नाही. आणि टोमॅटो उभा कट केल्यानंतर ना फक्त तीन कट द्यायचे त्याला, म्हणजे दोन कट दिले की ते तीन भागामध्ये डिवाईड होतो. आता इथे कढई ठेवलेली आहे. आता बऱ्याच जणांच्या लक्षात आलं असेल कदाचित आपण काय करतोय ते. तर मोहरी टाकायची आहे, मोहरी छान तडतडून द्यायची, तेल तुम्ही तुमच्या अंदाजे घ्या. त्यानंतर ना इथे मी जिरं घातलेलं आहे. जिरं आणि मोहरी छान तडतडली की त्यानंतर यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे आपल्याला. फ्रेश कढीपत्ता घेतला की त्याचा सुवास रेसिपीमध्ये खूप छान उतरतो. त्यानंतर ना कांदा घालायचा आहे आणि छान असा कांदा मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे आपल्याला. तर एक मिनिटभर कांदा मी मीडियम गॅसवरती परतवून घेतला आहे पहा. त्यानंतर यामध्ये आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट घालायची आहे. जर पेस्ट केलेली नसेल अद्रक लसणाची तर अद्रक किसून आणि लसूण ठेचून घातलात तरीसुद्धा चालणार आहे. तर आता इथे छान असं मी हे मिक्स करून घेते आणि एक मिनिटभर अजून ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत अद्रक लसणाचा हे परतवून घेते. तर अशा पद्धतीनेच आपल्याला मीडियम गॅसवरती परतवून घ्यायचं. इथे एक मिनटं झालेलं आहे आता. त्यानंतरनं टोमॅटो ॲड केला आहे मी. टोमॅटो एक जो आपण घेतला होता तेवढाच घेतलेला आहे. आता हा सुद्धा छान मऊ होईपर्यंत परतायचा आहे. तर कांदा टोमॅटो शक्यतो मऊ व्हायला वेळ लागतो ना, म्हणून मग इथे चिमूटभर मीठ घातले. सकाळची घाई असते त्यामुळे मग घाईच्या वेळेमध्ये अशा ट्रिक कामी येतात. आता हे छान बघा परतून झाले आणि मऊ झालेला आहे कांदा टोमॅटो, व्यवस्थित छान परतला गेलेला आहे, कच्चापणा त्याचा निघून गेला आहे. आपल्याला कांदा लाल करायचा नाही आहे. आता इथे मसाले घालूया. तर पावभाजी मसाला घेतला आहे मी. पावभाजी मसाल्याऐवजी तुम्ही किचन किंग किंवा मग पनीरचा कोणताही घेतलात तरी चालेल. हळद घेतली आहे. त्यानंतरनं लाल तिखट घालायचं आहे चवीनुसार.
आणि त्यानंतर ना अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आपल्याला. खूप जास्त बेसिक मसाले आहेत, पण शक्यतो पावभाजी मसालाच वापरा, त्यामुळे भाजीला खूप जास्त छान टेस्ट येते आणि खाताना असं वाटतं आपण पावभाजीच खातोय की काय, त्यामुळे नक्कीच पावभाजी मसाला घाला. नेहमी आपण पिवळा बटाटा करतो किंवा चकल्यांचा बटाटा करतो, किसून बटाटा करतो, पण काहीतरी वेगळं खावंसं वाटलं किंवा चटपटीत हवं आहे, पिवळा बटाटा खाऊन खाऊन कंटाळा आला आहे, त्यावेळेस नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. फक्त उपवास सोडायला नाही तर टिफिन आल्यावर, पाहुणे आल्यावरती बऱ्याचदा व्हेजिटेरियन असतात लोकं, मग काय करायचं नेहमी नेहमी, मग साईड डिश म्हणून सुद्धा तुम्ही हा बटाटा करू शकता. खूप जास्त छान होतो, नक्कीच एकदा तरी ट्राय करून पहा. मीठ घालून सगळं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर ना झाकण ठेवायचं आहे, एक दोन मिनटं छान स्टीम काढून घ्यायची आहे. बटाटा ऑलरेडी शिजलेला आहे, पण मसाल्यांसोबत तो एकजीव होण्यासाठी आपल्याला दोन मिनटं छान स्टीम काढून घ्यायची. आता झाकण काढून हा बटाटा पुन्हा खालीवर असा व्यवस्थित हलवून घेऊया. त्यानंतर ना आपलं जे शेवटचं जिन्नस पण खूप जास्त महत्त्वाचं, जे भाजीचा जीव असतो असं मला तरी वाटतं, ती म्हणजे कोथिंबीर. तर कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालताना मी गॅस बंद करत असते, म्हणजे मग कोथिंबीरीचा हिरवापणा टिकून राहतो. तर आता गॅस बंद केलेला आहे मी, वरतून छान कोथिंबीर घालून हे मिक्स करून घेतले आणि मस्त अशी आपली भाजी झालेली आहे. आजची रेसिपी कशी वाटली ते मला खरंच कमेंट करून सांगा. तुमच्या छान छान कमेंट वाचायला खूप आवडतात. आणि बटाट्याचा जो मी प्रश्न विचारला होता त्याच्यावरती नक्कीच मला रिप्लाय द्या प्लीज. व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching.